है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, पंखों से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है, हौसले से उड़ान होती है. शिक्षक म्हणजे विशाल वृक्षच, ज्यांच्या फांदी फांदीतून सळसळत असतात ती ज्ञानाची पानं, ज्यांच्या फांदी फांदीतून सळसळत असतात ती ज्ञानाची पानं, ज्यांच्या छायेखाली सौख्य लाभतं. अज्ञानाच्या उन्हात थिजत असलेल्यांना प्रकाश मिळतो तो त्यांच्या रेषेखाली. लटकलेली असतात इवल्याशा चेहऱ्याचे निरागस अक्षरे. तोच तर बाहेर काढतो चिमुकल्या गोळ्यातून सूर्याचे तेज. तोच तर खरा असतो समाज सुधारक. अशाच नवनवीन अध्यापन कौशल्याचे उपक्रमांचे मार्गदर्शन करण्यासाठी मी आमंत्रित करते आदर्श शिक्षक माननीय श्री चव्हाण सर यांना.
हॅलो, सर्वांना नमस्कार. आवाज येत नाही, आवाज येऊ दे ना Shinde sir. Hello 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 hello. या ठिकाणी बघा, आपल्या विद्यार्थ्याच्या जवळीकतेचा विषय आहे. आपण बघतो, अध्ययन करतो आपण, विद्यार्थी अध्ययन करतात, अध्यापन आपण करतो आणि विद्यार्थी त्याचं अध्ययन करतात, बरोबर आहे की नाही? आणि मग असं असताना विद्यार्थी आपण शिकवतो आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी निष्पन्न काय केलं, त्याच्यातून निष्पन्न काय झालं, तर त्या विष-, त्याबद्दल अध्ययन निष्पत्ती ज्या काय आहेत त्याबद्दल या ठिकाणी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आता आपण बघितलं असेल, आपल्या सगळ्या ग्रुपला टाकले. आता तेलगाव जो प्रशासकीय ग्रुप आहे त्याला या ठिकाणी आपण एक ते आठ वर्गाच्या अध्ययन निष्पत्ती टाकले आहेत. आता अध्ययन निष्पत्ती म्हणजे काय, तर त्या विद्यार्थ्याचा बोधात्मक असेल, क्रियात्मक असेल आणि भावात्मक असेल, अशा पद्धतीचा जो विकास आहे तो जर झाला असेल तर त्या ठिकाणी आपलं ह्याला अध्ययन निष्पत्ती म्हणायचं. विद्यार्थ्यानं कोणकोणते आपण शिकवलेला जो भाग आहे आणि तो भाग त्या इयत्तेला, त्या वर्गाला, त्या विषयाचा तो येत असेल तर त्या विद्यार्थ्याने ते अध्ययन निष्पत्ती केली किंवा त्या विद्यार्थ्याचं त्या इयत्तेला जे काही निष्पत्ती आहेत म्हणजे त्याला काय येणं ग-, गरजेचं आहे. एखादा विद्यार्थी आहे, इयत्ता पहिलीचा आहे, इयत्ता पहिलीच्याच पुस्तकाविषयी तुम्हाला सांगतो. भारत सरकारनं जे काय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस घेतलेलं आहे आणि ह्या धोरणामध्ये एकात्मक पुस्तक आहे. आपण बघितलं की ह्या ठिकाणी एकात्मक पुस्तक आहे आणि त्या एकात्मक पुस्तकामध्ये आता तुम्हाला प्रत्येक पुस्तक बघायची गरज नाही की त्या ठिकाणी मराठी वेगळं, गणित वेगळं, त्याच्यानंतर खेळ शिकूया, बरोबर. पहिलीला जे शिकवणारे शिक्षक आहेत खेळ शिकूया आणि इंग्रजी, हा खेळ अशा पद्धतीचे आहे. आणि त्या विद्यार्थ्याचा भावात्मक विकास झाला पाहिजे, त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक ह्याच्या बरोबरच क्रियात्मक गोष्टी आल्या पाहिजेत. मग अशा जर असेल तर त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याच्या अध्ययन निष्पत्ती पूर्ण व्हायला लागतात. मग या अध्ययन निष्पत्तीची गरज काय, शिक्षकांना अध्ययन निष्पत्तीची गरज काय? तो शिकत असताना विद्यार्थ्याला काही गोष्टी येत नाहीत, शिकत असताना विद्यार्थ्याला काही गोष्टी येत नाहीत आणि मग त्याचं नियोजन आपल्याला करायचं आहे मासिक विद्यार्थ्यापर्यंत जाण्यासाठी. आणि मासिक नियोजनाचं मासिक नियोजनामधून विद्यार्थ्यांना काय आलं पाहिजे, कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी त्याचा वापर केला पाहिजे. आपण जर इयत्ता पहिलीचा विचार केला किंवा विद्यार्थ्याला कोणत्या गोष्टी येत नाहीत आणि त्या गोष्टी विद्यार्थ्याला आल्या पाहिजेत, हे करण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी मासिक नियोजन करायचं आहे. कशावर? अध्याय अध्याय निष्पत्तीवर आधारित. आणि मग त्याच्या आवडीनुसार, विद्यार्थ्याच्या आवडीनुसार आपल्याला शिकवायचं आहे विद्यार्थ्याला, तो मागं का पडत आहे. आणि असं असताना त्या मुलाला आपल्याला समजून घ्यायचंय आणि मुलाला समजून घेतल्याच्या नंतर त्या अध्ययन निष्पत्ती, बाबा हे मागं का पडतोय, मग याच्या मग आपलं जे अध्यापन आहे ते अध्यापन आपल्याला बदलावं लागेल. आणि अध्यापन बदलायचं असेल तर जो काही पाठ्यघटक आहे, समजा दुसरीचा एक पाठ्यघटक आहे आणि तो पाठ्यघटक घटक आहे गणिताचा, त्याच्यामध्ये आपण जर एक अध्ययन निष्पत्ती बघूया, दोन पॉईंट सात एकाहत्तर झिरो एक दोन अंकी संख्येचा, त्याच्या दोन अंकी संख्येवर प्रक्रिया करायच्यात आपल्याला. आता त्याच्यामधलं जर बघितलं आपण, दोन म्हणजे काय आहे तर दुसरी आहे, दोन म्हणजे काय त्याच्यातली दुसरी क्रमांक, आद्य निष्पत्तीचे क्रमांक आहेत, आणि एकाहत्तर म्हणजे गणिताचा कोड आहे आणि तो पहिला धडा आहे, त्याच्यामधली झिरो एक. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी विद्यार्थ्याला आद्य निष्पत्तीची तो कोणती आद्य निष्पत्ती आपण वापरली पाहिजे, पाठ्यघटकाची अगोदर निवड करायची, पाठ्यघटक निवडायची. विद्यार्थ्याला पाठ्यघटक निवडल्याच्या नंतर या विद्यार्थ्याला फोड करायची त्याची, किंवा कोणतं आपण शिकवल्याच्या नंतर त्याला अध्ययन निष्पत्ती दोन पॉईंट एकाहत्तर झिरो एक आहे. त्याच्यामध्ये काय आहे की दोन अंकी संख्याचे त्या ठिकाणी त्याला अध्ययन करता आलं पाहिजे, त्याची बेरीज करता आली पाहिजे, दुसरीचा विद्यार्थी आहे. आणि मग अशा पद्धतीनं आपण त्या विद्यार्थ्यापर्यंत गेलं पाहिजे. आणि मग असं करत असताना त्या आपण पाठ्यघटक निश्चित केला आहे का? केला असेल तर त्याच्यावर कोणती अध्ययन निष्पत्ती आपण निवडली आहे? अध्ययन निष्पत्ती निवडलेली असेल, त्या अध्ययन निष्पत्ती निवडली, पण अध्ययन निष्पत्ती मला समजली का? स्वतः शिक्षकाला स्वतः शिक्षकाला समजलेले आहे का ते आपण पाहायला पाहायचंय. आणि पाहिल्याच्या नंतर त्याच्यावर आधारित मला कुठले पाठ्यघटक व अध्ययन निष्पत्ती वापरता येतील, त्यासाठी मला पूर्वतयारी काय करायचंय, तर मला अगोदर त्या पाठ पाठ्यघटक.